रडायचं नाही.
हं? रडत असतात का? पुढच्या वर्षी परत आणायचं तू छोट.
मग काय.
हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना अनंत चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज सकाळपासून पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आज गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. तर आता जवळपास साडेबारा वाजलेत आणि मी गणपती बाप्पांसाठी मोदक बनवायला लागले. तर आज मी बनवणार आहे पंचखाद्याचं सारण बनवलं इथं आणि त्यापासून छान असे मी गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक बनवणार आहे. तर इथं एवढ्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घेतल्यात आणि मोदक बनवायला सुरुवात केलेली आहे. सकाळी आमचा नाश्ता वगैरे झाला आणि त्यानंतर थोडीफार स्वयंपाकाची तयारी केली. तर म्हटलं पहिले मोदक बनवून घेऊया आणि त्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवूया. तशी तर मी भेंडीची भाजी वगैरे बनवून घेतलेली आहे. आज साधा सिंपल असा स्वयंपाक बनवायचा आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. मी मोदक बनवत होते तोपर्यंत पिल्लूचं जे काही कामं चालू होती ती बाजूला केली आणि पिल्लूने मोदक मी बनवते असं पाहिलं तर तोही आला आणि त्यालाही मोदक बनवायचे होते. तर इथं आता पिल्लूचं मोदक बनवायचं काम चालू आहे. परंतु लाटी त्याने छान लाटली, परंतु सारण भरल्यानंतर त्याला कळ्या पाडायला थोडासा प्रॉब्लेम होत होता. तर तरी देखील त्याच्या पद्धतीने अगदी छान असा हा मोदक त्याने बनवून घेतला आणि वरचा जो भाग आहे ना तो मी त्याला सांगत होते कट कर आणि त्यानंतर मग छान असा तो मोदक तयार होईल. ठेव
मम्मी आणखीन एक ट्राय.
नको नको आता बस, आता मला करू दे. बाकी राहिलेले सर्व मोदक मी बनवून घेतले आणि तेल इथं गरम करण्यासाठी ठेवलं. तेल जास्त गरम होऊ द्यायचं नाही, अगदी थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण सर्व मोदक सोडून घ्यायचे. कमी गरम तेलामध्ये जर आपण हे मोदक तळले ना तर इतके छान ते खरपूस तळले जातात आणि जास्त दिवस देखील टिकतात. त्यामुळेच आपण अगदी कमी गॅसवरती अगदी लालसर रंगावरती खूप छान असे हे मोदक तळून घ्यायचे. यामुळे ते जास्त दिवस तर टिकतातच, परंतु ते खायला देखील खूप क्रिस्पी लागतात आणि त्याची जी चव आहे ना ती देखील खूप दुपटीने वाढत असते. तर सर्व मोदक आता इथं मी तळून घेतले. तर इथं आपले अगदी छान असे मोदक तयार झालेत आणि हे जे मोदक आहेत ना ते आपण अगदी कमी गॅसवरती तळले ना तर इतके छान दिसतात आणि त्याचा कलर तुम्ही पाहू शकता किंवा तो एकदम असे क्रिस्पी झालेले आहेत आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत. परंतु कमी गॅसवरती बनवल्यामुळं हे खूप छान तळले जातात आणि त्याच्यावरती बबल्स वगैरे अजिबात येत नाहीत आणि खूप जास्त दिवस देखील टिकतात. परंतु इथं मी थोड्या प्रमाणामध्ये बनवलेले आहेत, परंतु खूप सुंदर दिसत आहेत, खूप सुंदर आणि टेस्ट देखील खूप छान असणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर गणपती बाप्पांना मोदक भाजीपोळीचा नैवेद्य ठेवला आहे आणि इथं आपण पूजेमध्ये जे काही साहित्य वापरलं आहे ना ते सर्व काही निर्माल्यामध्ये टाकायचं. त्याचबरोबर हा जो नारळ आहे तो म्हणजे कलशावरचा तो आपण प्रसाद म्हणून खायचा. त्याचबरोबर हे जे तांदूळ वगैरे कलशाच्या खाली आहेत, मूर्तीच्या खाली आहेत, ते आपण पक्ष्यांना खाऊ घालायचे. तर इथं आता माझी छान अशी पूजा झाली, आरती वगैरे करायची आणि त्यानंतर मग गणपती बाप्पांना विसर्जनासाठी घेऊन जायचं आहे.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
आरती वगैरे झाली, आता गणपती बाप्पांना आम्ही घेऊन जाणार आहोत. तर हे उचलतील कारण मूर्ती खूप जास्त मोठी, पिल्लूकडे तर काही चालणार नाही. तर गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया, मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. ही बी ह्याच्या साईड ना हात लाव तुम्ही.
हम्म
काय?
जड आहे ती लई.
मी कशाला?
नाही नाही, हात लाव फक्त थोडा वेळ, हातात व्यवस्थित माझ्या.
गणपती बाप्पा
हम्म, सोड.
मंगल मूर्ती. गणपती बाप्पांना आता इथं आहो घर दाखवतायत. पाऊस यायला लागला का काय?
म्हणत असं.
पिल्लूला मिठी मारू द्याव.
हम्म.
आमचं सकाळपासून दोन तीन वेळेस रडणं झालंय, आता फायनली मिठी मारली आणि चला बाय करा गणपती बाप्पांना. तर गणपती बाप्पांना विसर्जनासाठी घेऊन निघालोय आणि पिल्लू एकदम बाप्पांना धरून बसलाय, कारण तो यायला तयार नव्हता, कारण त्याला खूप जास्त दुःख होतं. म्हणजे आमचं हे पाचवं वर्ष आहे गणपती बाप्पांना बसवायचं, परंतु तो जेव्हापासून म्हणजे आम्ही बसवतोय गणपती बाप्पा तेव्हापासून तो प्रत्येक वर्षी गणपती विसर्जनाच्या दिवशी खूप जास्त रडतो. तिथं आम्ही पोहोचलोत, गणपती बाप्पांची पुन्हा एकदा आरती केली, घरी देखील केली होती, पुन्हा आरती केली. आणि आम्ही हा जो गणपती बाप्पा आहे ना तो आपला कृत्रिम तलाव असतो ना त्याच्यामध्ये म्हणजे गेल्या वर्षी देखील आम्ही तिथंच विसर्जन केलं आणि यावर्षी देखील तिथंच केलं. कारण पिल्लूच्या पप्पांचं असं म्हणणं आहे की आपण देखील एक समाजाचं देणं लागतो, तर त्यासाठी आपण नक्कीच पर्यावरणाचा जो काही म्हणजे भाग म्हणून आपण एक चांगल्या पद्धतीने कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करूया. जे काही सामाजिक कार्य आहे करणाऱ्या व्यक्ती त्यांना आपण थोडासा हातभार लावूया. या दृष्टिकोनातून आम्ही म्हणजे आमचं हे दुसरं वर्ष आहे गणपती बाप्पांना कृत्रिम तलावामध्ये विसर्जित करण्याचं.
तर जे काही फुलं वगैरे होती ते आम्ही निर्माल्यामध्ये टाकली आणि फायनली आम्ही आता गणपती बाप्पांना विसर्जित करणार आहोत. तर इथं हे जे तलाव आहेत ना ते तसे व्यवस्थित आहेत, म्हणजे अगदी मोठे देखील नाही आणि अगदी छोटे देखील नाही. तर इथं गणपती बाप्पांना आता पाच वेळेस बुडवून घेत आहेत. आणि गणपती बाप्पांची आमची मूर्ती ना खूप सुंदर आणि सुरेख देखणी अशी होती. परंतु असो आता म्हणजे मला तरी तसं गेल्या वर्षी पण आणि यावर्षी देखील म्हणजे असं का माहिती गणपती बाप्पांना विसर्जित करताना थोडंसं असं मन अंतकरण काय म्हणता येईल भरून येतं. म्हणजे गेल्या वर्षी देखील तेच झालं आणि याही वर्षी तेच झालं. परंतु गेल्या वर्षी मी काय कंटिन्यू असे व्लॉग बनवत नव्हते, त्यामुळे ते दाखवता आलं नाही. आणि पिल्लू तर आमचा जेव्हापासून आम्ही बाप्पांना बसवतोय तेव्हापासून त्याचं ते म्हणजे विसर्जित करतात त्या दिवशी त्याला ते रडणं हे ते चालूच असते. आणि आमचे हे शेवटचे गणपती बाप्पा पाहून घेतले, त्यांचं छान असं दर्शन घेतलं आणि जानवं वगैरे इकडं तिकडं झालेलं होतं ते व्यवस्थित केलं आणि जड अंतकरणाने आम्ही बाप्पांना निरोप दिला आणि तिथून आम्ही निघालो.
मी रडायचं नाही.
रडत असते का? पुढच्या वर्षी परत आणायचं तू छोट.
मग काय.
घरी येईपर्यंत त्याचं रडणं चालूच होतं. त्याला कसं कसं समजावून सांगितलं, त्यानंतर कुठे तो व्यवस्थित झाला. परंतु पुन्हा त्याला घरी आल्यानंतर हे डेकोरेशन वगैरे असं दिसलं तर पुन्हा रडायला सुरुवात झाली. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.